praniti Shinde करणार ठाकरे गटात प्रवेश. सोलापूर लोकसभा लढवण्यासाठी शिंदे पिता पुत्र यांची नवी खेळी. काय आहे वृत्त सविस्तर पाहणार आहोत. प्रणिती शिंदे यांना लढवायची आहे सोलापूर लोकसभा. सोलापूर लोकसभा लढवण्यासाठी प्रणिती शिंदे यांनी काँग्रेसकडे उमेदवारी मागितली होती, परंतु सोलापूर लोकसभा ही काँग्रेसकडे प्रकाश आंबेडकर यांनी मागितली आहे. आपल्याला माहिती आहे प्रकाश आंबेडकर आणि उद्धव ठाकरे यांची आधीच युती झालेली आहे, परंतु प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेस यांच्यामध्ये बोलणी पुढं सरकत नाही आहे. त्यामुळं प्रणिती शिंदे यांना सोलापूर लोकसभा निवडणूक लढवण्याचे त्यांनी चंग बांधला आहे. प्रकाश आंबेडकर आणि उद्धव ठाकरे यांची बोलणी पूर्ण झाली आहे. त्यामुळं आपण जर ठाकरे गटात प्रवेश केला तर प्रकाश आंबेडकर यांच्याकडून ठाकरे सोलापूर लोकसभा निवड मतदारसंघ आपल्यासाठी मागून घेतील याची पूर्ण शाश्वती प्रणिती शिंदे यांना वाटते. त्यामुळं भाजपमध्ये प्रवेश करण्याऐवजी आपण ठाकरे गटात जर प्रवेश केला तर ठाकरे आंबेडकरांकडून सोलापूर लोकसभा मतदारसंघ मागून घेतील आणि त्यामुळं सध्या ठाकरे यांच्याविषयी असणारी सहानुभूती आणि मागच्या वेळेस वंचितला सोलापूरमध्ये मिळालेली जवळपास दोन लाख मतं याचा विचार जर केला तर आपण सोलापूर लोकसभा सहज जिंकू असा विश्वास प्रणिती शिंदे यांना वाटतोय आणि त्यामुळं सोलापूर लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी प्रणिती शिंदे हे ठाकरे गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे.